नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत काल झालेला जिल्हा न्यायालय भरतीचा पेपर चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस Shift एक दोन तीन चार. संपूर्ण प्रश्न या व्हिडिओमध्ये असणार. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न पहिला, खालीलपैकी सिंधू नदीची उपनद्या कोणत्या आहेत? उत्तर आहे वरील सर्व. एक आहे चिनाब, दोन झेलम, तीन रावी. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणती नदी गोदावरीची उपनदी नाही? उत्तर आहे भीमा. प्रश्न तिसरा, दया या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? उत्तर आहे करुणा. प्रश्न चौथा, सिराज उद्दौला बंगालचा नवाब कधी बनला? उत्तर आहे सतराशे छप्पन. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणता शब्द वेदाशी संबंधित आहे? उत्तर आहे पुराण. प्रश्न सहावा, मद्रास प्रांतात विधवा पुनर्विवाह संघटना कोणी स्थापन केली? उत्तर आहे वीर सलिंगम पंतुल. प्रश्न सातवा, पी व्ही सिंधू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे बॅडमिंटन. प्रश्न आठवा, ऋग्वेदात किती मंडले आहेत? उत्तर आहे दहा. प्रश्न सातवा, खालीलपैकी कोणाला गोल्ड गर्ल म्हटले जाते? उत्तर आहे ममता खरब. प्रश्न दहावा, एकोणीसशे एकोणतीसच्या बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार मुलीचे लग्नाचे वय किती असते? उत्तर आहे चौदा. प्रश्न अकरा, सामयिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? उत्तर आहे वैयक्तिक. प्रश्न बारा, अठराशे छप्पनमध्ये एवढाच नवाब कोण होता? उत्तर आहे वाजिद अली. प्रश्न तेरा, खालीलपैकी बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र कोणते आहे? उत्तर आहे N A H C O three. प्रश्न चौदा, कोणत्या पानिपत युद्धामुळे मराठे दिल्लीवर राज्य करण्याचे स्वप्न अपूर्ण राहिले? उत्तर आहे तिसऱ्या. प्रश्न पंधरा, पालकमध्ये कोणते रसायन असते? उत्तर आहे वरील दोन्ही. एक आहे लोह, दोन आहे केरोटीन. प्रश्न सहावा सोळावा, पूर्ण घाटातील सर्वोच्च शिखर कोणते आहेत? उत्तर आहे महेंद्रगिरी. प्रश्न सतरा, टार्टारिक आम्ल हे डॅडॅसचा घटक आहे. उत्तर आहे बेकिंग सोडा पावडर.
प्रश्न अठरा, मिठाच्या अभावामुळे कोणता आजार होतो? उत्तर आहे वरील सर्व. एक आहे लठ्ठपणा, दोन कॅन्सर, तीन आहे किडनीचे आजार. प्रश्न एकोणीस, अजुम चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे क्रिकेट. प्रश्न वीसवा, खालील क्षेत्रामध्ये ॲसिटिक आम्ल असते. उत्तर आहे व्हिनेगर. प्रश्न एकवीस, खुदाई खिदमतगार आंदोलनाचे संस्थापक कोण होते? उत्तर आहे खान अब्दुल गफ्फार खान. प्रश्न बावीस, गांडूळ खालीलपैकी कोणत्या प्राणी संघाशी संबंधित आहे? उत्तर आहे वैली ॲनेलिडा. प्रश्न तेवीस, सतराशे सत्तावन्नमध्ये डॅडॅस नेपलिसी येथे सिराज सिराजुद्दौलाह विरुद्ध कंपनीचे सैन्याचे नेतृत्व केले. उत्तर आहे रॉबर्ट क्लाईव्ह. प्रश्न चोवीस, हिमाचल प्रदेशमध्ये विधानसभेचे संसद सदस्य संख्या किती आहे? उत्तर आहे अडुसष्ट. प्रश्न पंचवीस, भारतीय फुटबॉल संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे अठराशे त्र्याण्णव. प्रश्न सव्वीस, आझाद हिंद फौज कोणत्या वर्षी स्थापन झाली? उत्तर आहे ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस. प्रश्न सत्तावीस, वॉटरपोलो खेळामध्ये एका संघात किती खेळाडू असतात? उत्तर आहे सात. प्रश्न अठ्ठावीस, भारतातील पहिला हॉकी क्लब कोठे स्थापन करण्यात आला? उत्तर आहे अठराशे पंच्याऐंशी. प्रश्न एकोणतीस, लोकशाहीचे चार स्तंभ कोणते आहे? उत्तर आहे वरील सर्व. एक आहे विधिमंडळ, दोन कार्यपालिका, तीन आहे न्यायपालिका, चार आहे प्रसार. प्रश्न तीस, द्रव्यचा समानार्थी शब्द कोणता आहे? त्याचं उत्तर आहे वरील सर्व. एक आहे धन, दोन आहे विपत्ती, तीन आहे सं संपदा. प्रश्न एकतीस, दोन हजार तेवीसच्या विश्वचषक सर्वात जास्त धावा कोणी केल्या? उत्तर आहे विराट कोहली. प्रश्न बत्तीस, महाराष्ट्र विधानसभेचे विद्यमान अध्यक्ष आहेत? उत्तर आहे राहुल नार्वेकर. प्रश्न तेहतीस, मुख्यमंत्री आणि इतर मंत्र्याची नियुक्ती कोण करते? उत्तर आहे राज्यपाल. प्रश्न चौतीस, भारतात हॉकी क्लबची स्थापना कधी करण्यात आली आणि कुठे केली? उत्तर आहे अठराशे पंच्याऐंशीला स्थापना झाली आणि कुठे केली? कोलकाता येथे केलेली आहे. प्रश्न पस्तीस, जात धर्म पंथ यावरून भेदभाव करण्याची मनाई कलम कोणती आहे? उत्तर आहे अनुच्छेद पंधरा. प्रश्न छत्तीस, बास्केटबॉलमध्ये किती खेळाडू असतात? उत्तर आहे पाच. प्रश्न सदतीस, खालीलपैकी कोणत्या खेळात फ्री थ्रो दिलेला जातो? उत्तर आहे बास्केटबॉल.
प्रश्न अडतीस, परिणामबोधक संयुक्त वाक्य बनविता कोणत्या उभयान्वयी अव्ययाचा वापर करतात? उत्तर आहे किंवा किंवा. प्रश्न एकोणचाळीस, खालील क्षेत्राचे ॲसिटिक आम्ल असते. उत्तर आहे व्हिनेगर. प्रश्न चाळीस, महाराष्ट्र विधानसभेचे विद्यमान उपाध्यक्ष कोण होते? उत्तर आहे नरहरी झिरवळ. प्रश्न एक्केचाळीस, एकोणीसशे एकोणीसमध्ये ब्रिटिश सरकारने पारित केलेले रोलट कायद्याबद्दल काय सत्य आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो वरील सर्व. प्रश्न बेचाळीस, भारताच्या व्हायसरॉय वायरॉय अंतर्गत रोलेट कायदा मंजूर होतो. उत्तर आहे लॉर्ड चेम्सफोर्ड. प्रश्न त्रेचाळीस, खालीलपैकी जैन धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता आहे? उत्तर आहे आगम. प्रश्न चौवेचाळीस, ऑलिम्पिकमधील भारतीय हॉकी संघाचा पहिला कर्णधार कोण आहे होता? उत्तर आहे जयपाल सिंग मुंडा. प्रश्न पंचेचाळीस, श्रीलं श्रीलंकन साहित्याच्या संदर्भात मौर्य साहित्य जाणून घेण्यासाठी कोणते स्रोत आहेत? उत्तर आहे दीपवंश, महावंश. प्रश्न सेहेचाळीस, बौद्ध साहित्यानुसार बौद्ध भिक्षू नागसेन आणि इंडो ग्रीक राजा मिडर यांच्यातील संवाद खालीलपैकी कोणामध्ये आहे? उत्तर आहे मिलिंद पन्ना. प्रश्न सत्तेचाळीस, ग्रेट हिमालयाचा गाभा डॅडॅसने बनलेला आहे. उत्तर आहे ग्रेनाइट. प्रश्न अठ्ठेचाळीस, खालीलपैकी कोणती ट्रॉफी आणि कप बॅडमिंटनशी संबंधित आहे? उत्तर आहे उबर कप. प्रश्न एकोणपन्नास, लिओनेल मेसी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे फुटबॉल. प्रश्न पन्नास, युनियन ऑफ इंडिया विरुद्ध सर्वोच्च न्यायालयाचे विकसित केलेल्या कॅच ऑफ नियम वीरपाल सिंह यांना भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या दुरुस्तीद्वारे काढून टाकण्यात आले? उत्तर आहे पंच्याऐंशीवी दुरुस्ती. प्रश्न एकावन्न, खान अब्दुल गफार खान यांनी स्थापन केलेला खुदाई खिदमतगार या नावानेही ओळखला जातो. उत्तर आहे लाल शर्ट. प्रश्न बावन्न, मुख्यमंत्री की नियुक्ती कोण करता है? उत्तर आहे राज्यपाल. प्रश्न त्रेपन्न, अनुच्छेद पंधरामध्ये कोणत्या अधिकाराची कल्पना केलेली आहे? उत्तर आहे सामाजिक समता आणि सार्वजनिक समता. प्रश्न चोपन्न, लोकशाहीबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे की अयोग्य आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो फक्त ए, सामाजिक सामाजिक विधवा सामावून घेण्यासाठी लोकशाही हा सर्वोत्तम भाग मार्ग आहे.
प्रश्न पंचावन्न, खालीलपैकी कोणते अनुच्छेद भारतीय राज्यघटनेतील राज्य धोरणाच्या निर्देश तत्वानुसार सार्वजनिक आरोग्य सुधारण्यासाठी संबंधित आहे? उत्तर आहे अनुच्छेद सत्तेचाळीस. प्रश्न छप्पन, हुक्कावर बंदी घालणारे बोर्ड कोणाला एकमताने मंजूर केले? उत्तर आहे कर्ना सॉरी तेलंगणा. प्रश्न सत्तावन्न, दुसरा सर्वात मोठा प्राणी संघ कोणता आहे? उत्तर आहे मृदुकाय. प्रश्न अठ्ठावन्न, कसा दिवस कोमलाक करून प्रत्यक्ष क्रिया दिवस म्हणून घोषित केलेला आहे? उत्तर आहे सोळा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस. प्रश्न एकोणसाठ, विंचू हा डॅडॅस प्राणी आहे. उत्तर आहे पिल्लांना जन्म देणारा. प्रश्न साठ, मृदाचा समानार्थी शब्द काय आहे? उत्तर आहे वरील सर्व. एक आहे कोलम, दोन आहे नरम, तीन आहे मुलायम. प्रश्न एकसष्ट, तापी नदीचा उगम कोणता होता? उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न बासष्ट, राज्याच्या मंत्रिमंडळाची नियुक्ती कोण करतात? उत्तर आहे राज्यपाल. प्रश्न त्रेसष्ट, दुरंड कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे फुटबॉल. प्रश्न चौसष्ट, भारताच्या पश्चिम किनारपट्टीच्या दक्षिण किनारपट्टीला काय म्हणतात? उत्तर आहे मलबार. प्रश्न पासष्ट, भारतीय राष्ट्रीय विवादाच्या प्रश्नाचे अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल होते. उत्तर आहे कराची. प्रश्न सहासष्ट, अर्जुन पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे एकोणीसशे एकसष्ट. प्रश्न सदुसष्ट, गोदावरी नदीचा उगम कोठे होतो? उत्तर आहे त्र्यंबकेश्वर. प्रश्न अडुसष्ट, सर्वात जुना वेद कोणता आहे? उत्तर आहे ऋग्वेद. प्रश्न एकोणसत्तर, पर्जन्य छायेखालील प्रदेश कोणता आहे? उत्तर आहे दख्खन पठार. प्रश्न सत्तर, पोलो खेळामध्ये किती खेळाडू असतात? उत्तर आहे दोन संघ असतात, प्रत्येक संघामध्ये चार खेळाडू असतात. प्रश्न एकाहत्तर, राष्ट्रीय बास्केटबॉल संघाची स्थापना कधी झाली? उत्तर आहे सहा जून एकोणीसशे सेहेचाळीस. प्रश्न बहात्तर, विधवा आश्रमाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे धोंडोबा केशव कर्वे. प्रश्न त्र्याहत्तर, आर्य समाजाची स्थापना कधी झाली? उत्तर आहे दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तर. प्रश्न चौऱ्याहत्तर, विधानसभेचे अध्यक्ष कोण असतात? उत्तर आहे राहुल नारळीकर. प्रश्न पंच्याहत्तर, विधानसभा सदस्य आमदार कोणाकडून निवडून दिले जातात? उत्तर आहे जनता. प्रश्न शहात्तर, मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली? उत्तर आहे एकोणीसशे सहा ढाका. प्रश्न सत्याहत्तर, लोकशाहीचे चार स्तंभ कोणते आहे? शासन, प्रशासन, न्यायपालिका, पत्रकारिता. प्रश्न अठ्ठ्याहत्तर, मुख्यमंत्र्याची निवड कोण करते? उत्तर आहे राज्यपाल. प्रश्न एकोणऐंशी, हिमालयाच्या पायथ्याशी कोणती वने आढळतात? उत्तर आहे उष्णकटिबंधीय कोरडी पानझडी वने. प्रश्न ऐंशी, बहुपेशी असणारा प्राणी कोणता आहे? उत्तर आहे चपटकृमी संघ, प्लेनेरिया, लिव्हर फ्लूक, टेपवर्म, कब कबक. प्रश्न एक्क्याऐंशी, ड्युरंड कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे फुटबॉल. प्रश्न ब्याऐंशी, तत्व तामस यांचा उल्लेख कोणत्या वेदात आहे? उत्तर आहे ऋग्वेदात. प्रश्न त्र्याऐंशी, आर्य समाज व सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? उत्तर आहे आर्य समाजाची स्थापना दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तर साली व सत्यशोधक समाजाची स्थापना चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरला झाली. प्रश्न चौऱ्याऐंशी, हिमालय पर्वतरांगेतील सर्वात लांब रांग कोणती आहे? उत्तर आहे पीर पंजाब. प्रश्न पंच्याऐंशी, भारतातील पहिली हॉकी महासंघटना कधी स्थापन झाली? उत्तर आहे एकोणीसशे आठ कलकत्ता येथे झालेली आहे. प्रश्न शहाऐंशी, क्रिकेट वर्ल्ड कप दोन हजार तेवीस सर्वाधिक रन करणारा भारतीय क्रिकेटपटू कोण आहे? उत्तर आहे विराट कोहली. प्रश्न सत्याऐंशी, मझूम चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे क्रिकेट. प्रश्न अठ्ठ्याऐंशी, प्लॅसीची लढाई ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्य नेतृत्व कोणी केले? उत्तर आहे रॉबर्ट क्लाइव्ह. प्रश्न एकोणनव्वद, ॲसिटिक आम्ल कशात असते? उत्तर आहे व्हिनेगर. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.